karjat तालुक्यातील पाषाणे येथे धुलिवंदन खेळून झाल्यानंतर नदीवर आंघोळीसाठी गेलेले मेहुणा आणि भाऊजी दोघेही बुडाले असल्याची दुर्दैवी घटना घडली. दोघांचेही मृतदेह अद्याप सापडले नसून कर्जत पोलीस आणि खोपोली येथील रेस्क्यू टीमकडून मृतदेह शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. कर्जत तालुक्यातील पाषाणे येथील दीपज्योती सिटीमध्ये विनय श्यामनाथ सिंग हे आपल्या कुटुंबासह राहतात. होळी आणि धुलिवंदन सणाला विनय यांचे भावोजी देवेंद्र विंदय सिंग राहणार घाटकोपर हे पाषाणे येथे आले होते. धुलिवंदन सण असल्याने विनय आणि देवेंद्र यांचे कुटुंब रंग खेळले. त्यानंतर दुपारी दोन नंतर दोघेही जण पाषाणे येथील नदीवर आंघोळीसाठी गेले. नदीत आंघोळ करीत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही बुडाले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन शोध मोहीम सुरू केली. तसेच खोपोली येथील रेस्क्यू टीमला बोलावण्यात आले असून अजूनही दोघांच्या मृतदेहाचा शोध सुरू आहे. रायगड माझासाठी अजय गायकवाड, नेरळ. नेरळ शिवजयंती उत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार एकोणीस शनिवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक आणि रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी मैदान नेरळ येथे छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य महानाट्य शिवसह्याद्री शिवजयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. शिरसे ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी थेट सरपंचपदाच्या उमेदवार विमल विलास डांगरे यांच्यासह समृद्धी ग्रामविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा.